जय भीम मित्रांनो, मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो बहुजन संघटक या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे आपण वाचन करीत आहोत. मागील भागात आपण बघितले की बिंबिसाराने सिद्धार्थ यास पुन्हा राज्य सांभाळावे यासाठी समजावण्याचा प्रयत्न केला. प्रवज्या जी त्यांनी घेतली होती सिद्धार्थाने, ती प्रवज्या सोडून त्याने पुन्हा जो काही तो यौवनावस्थेत आहे त्या यौवनावस्थेत असलेल्या गोष्टींचा जो काही लाभ असतो, जो उपभोग असतो, तो त्यांनी घ्यावा. त्याला उत्तर म्हणून सिद्धार्थ काय म्हणतो, जे काही बिंबिसाराचे आणि शुद्धोदनाचे जे काही संबंध असतील मैत्रीचे, त्या संबंधाच्या खातीर जी मित्रत्वाची भावना म्हणून बिंबिसाराने त्याला जे काही सांगितले हे त्या ठिकाणी योग्यच आहे. परंतु सिद्धार्थ बिंबिसाराला अनेक गोष्टींच्या माध्यमातून सांगतो की हे जे सुख विषय आहेत हे खरंच आपल्याला सुख देतात का? जे काही आपण विषय सुखाची गोष्ट करतो, समजा आज आपली एक इच्छा पूर्ण झाली, एक तृष्णा पूर्ण झाली, तर या तृष्णेने तू ती तृष्णा क्षमणार आहे की ती वाढणार आहे? तर अर्थातच सिद्धार्थ म्हणतो की ती वृद्धिंगतच होणार आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की सातत्यानं भूक वाढणार आहे, ती थांबणार नाही आहे. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, तर आपण या विषय सुखापासून, या भौतिक सुखांपासून, ऐहिक सुखांपासून आपण दूर गेलं पाहिजे, त्याला रोखता आलं पाहिजे. या पद्धतीनं सिद्धार्थ बिंबिसाराला सांगतात. या पद्धतीने ते म्हणतात की एखादा राजा त्याने पृथ्वी जरी जिंकली तरी तो राहतो कुठे? एका नगरातच ना, एका शहरातच राहतो ना. तो शहरात सुद्धा राहत नाही, तो आपल्या राजमहालातच राहतो. याशिवाय त्याला पाहिजे किती जेवायला, तर जेवण फक्त एका वेळचं जेवण, दोन वेळचं जेवण. त्याला घालायला कपडे किती पाहिजे, तर एक एक जोडी कपडे. ह्यापेक्षा काय पाहिजे असतं? आणि मग तेवढ्यासाठी म्हणून आपण एवढा अट्टहास कशाला करायला पाहिजे? या पद्धतीनं सिद्धार्थ बिंबिसाराला या ऐहिक सुखापासून आपण दूर गेलं पाहिजे, यांचा मोह आपण टाळला पाहिजे या पद्धतीनं सांगतात. आणि पुढे पुढे काय सिद्धार्थ म्हणतो आपण बघूयात. गौतमाचे उत्तर, मी जगातील कलहांनी आहत आहे, घायाळ आहे. मी परमशांतीच्या शोधात बाहेर पडलो आहे. या पृथ्वीतलावरील दुःखाचा अंत करण्याच्या मोबदल्यात दिव्य लोकाचे साम्राज्यही मी स्वीकारणार नाही. मग या पृथ्वीतलावरील राज्याचे मला काय मोल?
परंतु हे राजा, तीन पुरुषार्थांची प्राप्ती हे मानवी जीवनाचे सर्वोच्च ध्येय आहे असे आपले म्हणणे आहे. आपण असेही म्हणाला की माझा मार्ग हा दुःखाचा मार्ग आहे, परंतु आपण कथन केलेले तीनही पुरुषार्थ अनित्य, असंतोषकारक आहेत. आपण असे बोलता की यौवनाचा काही भरोसा नाही, वार्धक्यापर्यंत वाट पाहावी, परंतु ही अनिर्णयाची अनिश्चित अवस्था आहे. कारण यौवनात दृढता असते वा आणि वार्धक्य ही संकल्पहीन असू शकते. नियती एवढी कुशल आहे की ती प्राणीमात्राला वयाच्या कोणत्याही वळणावर मृत्यूच्या खाईत लोटू शकते. म्हणून मृत्यू केव्हा येईल याचा नेम नसताना सुज्ञ माणूस परमशांतीच्या शोधासाठी वार्धक्यापर्यंत वाट पाहणार नाही. जिवंत प्राणीमात्रांची मृगया करण्यासाठी कुशल शिकाऱ्यासारखा मृत्यू तत्पर असताना, वार्धक्य त्याचे शस्त्र असताना, रोग त्याचे बाण असताना प्राणीमात्र मृत्यूकडे असे झेपावतात जसे मृगवनाकडे. अशा स्थितीत दीर्घायुष्याची कामना कोण करील? युवा, वयस्क, वृद्ध किंवा बालक सर्वांना हेच योग्य आहे की त्यांनी करुणेच्या धर्मपथावर अग्रेसर व्हावे. आपण बोलता की मी माझ्या कुळाचारानुसार यज्ञ करावे, आहुती द्याव्या आणि महान फलाची अपेक्षा करावी. अशा यज्ञ आहुतींना माझा नमस्कार. दुसऱ्यांना दुःख देऊन प्राप्त होणाऱ्या फलाची मला अपेक्षा नाही. जरी अशा आहुतींनी दिव्य फलप्राप्ती होणार असली तरीही अशा फलांच्या अपेक्षाने असहायांचा बळी देणे हे सहृदय कारुणिकासाठी अवांछनीय कर्म होय. आत्मसंयम, सदाचार आणि कामजित होणे म्हणजे सद्धर्म. पण हे आपणास मान्य नसेल तरीही जेथे बळी देऊन श्रेष्ठतम फलाची अपेक्षा केली जाते अशा यज्ञ आहुतींच्या नियमाचे पालन करणे मला उचित वाटत नाही. दुसऱ्याला आहत करून, घायाळ करून याच जन्मी सुख समाधान प्राप्त होणार असेल तर सुज्ञ कारुणिकाने याचा धिक्कारच करावा. अदृश्याच्या प्राप्तीसाठी असे कर्म तर सर्वथा निंदनीय आहे. पुढील जन्मात फळ मिळेल या आशेने मी कोणतेही कर्म करण्यास प्रवृत्त होणार नाही. पावसाच्या मारेने चहूबाजूंनी पीडित वृक्षवल्ली समजा कर्माची दिशा अनिश्चित आणि अस्थिर आहे असे कोणतेही कर्म मी करणार नाही. हे राजा, मला पुढील जन्माची कल्पनाच सुखकारक वाटत नाही. आपले दोन्ही हात जोडून राजा उत्तरला, आपले जीवित कार्य कोणत्याही अडचणीशिवाय पूर्ण हो, आपणास आपल्या जीवनाचे ध्येय प्राप्त झाले तर माझ्यावर अनुग्रह करावा अशी मी अपेक्षा करतो.
गौतमाकडून पुनर्भेटीचे दृढ वचन घेऊन राजा आपल्या सेवकासह आपल्या राजप्रसादी परतला. गौतमाने ज्या पद्धतीनं राजाला समजावून सांगितलं त्यावर बिंबिसाराकडे काहीही उत्तर नव्हतं आणि बिंबिसार याने शेवटी सिद्धार्थाच्या पुढे, गौतमाच्या ज्ञानापुढे हात जोडले आणि माझ्यावर अनुग्रह करावा अशी विनंती केली. पुढे काय होते हे आपण वाचूयात. जेव्हा गौतम राजगृही वास्तव्याला होता तेव्हा तिथे दुसरे पाच परिव्राजक आले. त्यांनी गौतमाच्या पर्णकुटी शेजारीच आपली कुटी बांधली. कौंडिन्य, अश्वजित, काश्यप, महानाम आणि भद्रिक हे पाच परिव्राजक होत. हे लक्षात ठेवा नाव, कौंडिन्य, अश्वजित, काश्यप, महानाम आणि भद्रिक. गौतमाच्या दर्शनाने तेही प्रभावित झाले आणि त्याच्या प्रवज्जेचे काय कारण असावे याचा आश्चर्यचकित होऊन विचार करू लागले. राजा बिंबिसारासारखेच त्यांनी या विषयावर गौतमाशी प्रश्नोत्तरे केली. जेव्हा गौतमाने त्यांना आपण कोणत्या परिस्थितीत प्रवज्जा स्वीकारली हे स्पष्ट केले तेव्हा ते उत्तरले, आम्ही याविषयी ऐकले आहे, परंतु तुमच्या तेथून निघून आल्यानंतर काय घडले आपणास माहीत आहे काय? सिद्धार्थ नाही. तेव्हा त्यांनी त्याला सांगितले की सिद्धार्थाने कपिलवस्तू सोडल्यानंतर शाक्यांनी कोलियांशी युद्ध करण्याविरुद्ध मोठे आंदोलन केले. स्त्री, पुरुष, युवक, युवतींनी मोठी निदर्शने केली. त्यांनी पदयात्रा काढल्या. ते कोलिया आमचे बांधव आहेत अशा घोषणा देत होते. भावाने भावाशी लढणे चूक आहे, गौतमाच्या विजनवासाचा विचार करा अशा घोषणा ते देत होते. या आंदोलनाचा परिणाम असा झाला की या विषयावरील पुनर्विचारासाठी शाक्य संघाला आपली सभा आमंत्रित करावी लागली. यावेळी बहुमत कोलियांशी सामोपचाराने समस्या सोडवावी ह्या बाजूला होते. शाक्य संघाने आपल्यापैकी पाच शाक्यांनी आपले दूत म्हणून निवड केली. कोलियांशी शांततेच्या वाटाघाटी करण्याचे अधिकार त्यांना देण्यात आले. जेव्हा कोलियांना ही वार्ता कळाली तेव्हा त्यांना फार आनंद झाला. त्यांनी शाक्यांच्या दूताशी शांततेच्या वाटाघाटी करण्यासाठी पाच कोलियांची आपले प्रतिनिधी म्हणून निवड केली. या दोन्ही पक्षांच्या प्रतिनिधींनी वाटाघाटी करून असे सुचवले की रोहिणीच्या पाण्याच्या वाटपासंबंधी विवाद सोडविण्यासाठी एक कायम लवाद नियुक्त करण्यात यावा. या लवादाचा निर्णय दोन्ही पक्षांना बंधनकारक राहील. अशा प्रकारे युद्धाच्या संभाव्य धोक्याची परिणिती कायम शांततेच्या आणि शांतीच्या प्रस्थापनेत झाली. कपिलवस्तूत काय घडले हे वर्तमान गौतमाला कथन केल्यानंतर ते पाच परिव्राजक त्याला म्हणाले, आता आपण परिव्राजक म्हणून जीवन जगण्याची काहीही आवश्यकता नाही. आपण स्वगृही आपल्या कुटुंबात परत जावे. सिद्धार्थ म्हणाला, ही शुभवार्ता ऐकून मला आनंद झाला. हा माझा विजय आहे, परंतु मी स्वगृही परत जाणार नाही आणि मी जाऊही नये. मी परिव्राजक म्हणून जीवनयापन करावे.
गौतमाने त्या पाच परिव्राजकांना तुमचा काय कार्यक्रम आहे असे विचारले. ते उत्तरले, आम्ही तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्हीही आमच्यासह का घेत नाही? तुम्हीही आमच्यासह का येत नाही? सिद्धार्थ उत्तरला, मला क्रमाक्रमाने प्रथम इतर मार्गांची परीक्षा घ्यावयाची आहे. त्या पाच परिव्राजकांनी तिथून प्रयाण केले. या पाच परिव्राजकांना भेटल्यानंतर एक गोष्ट सिद्धार्थाला कळल कळाली. काय कळाली की सिद्धार्थाने कपिलवस्तू सोडल्यानंतर, प्रवज्जा घेतल्यानंतर तिथे फार मोठे आंदोलन उभे राहिले. स्त्री, पुरुष, युवक, युवती, तरुण, म्हातारे सर्व लोक हे रस्त्यावर उतरले. त्यांनी मोठमोठे आंदोलन केले, घोषणाबाजी केली आणि युद्ध नको, आम्हाला कोली आमचे बांधव आहेत अशा पद्धतीने ते घोषणा देत होते. गौतमाच्या विजनवासाचा विचार करा अशा घोषणाही ते देत होते. यावरून एक गोष्ट लक्षात येते की सिद्धार्थाने ज्या कारणासाठी हा संघर्ष केला तो यशस्वी झाला होता. ज्याप्रमाणे सिद्धार्थ पहिल्या सभेत एकटा होता, बहुमत त्याच्या विरुद्ध होतं, परंतु सिद्धार्थाच्या प्रवज्जेनंतर त्या ठिकाणी जे काही लोकांमध्ये जागृती निर्माण झाली, जो बंधुभाव निर्माण झाला, जी बंधुतेची भावना त्यांच्यात निर्माण झाली, त्याचा एकूण परिणाम असा झाला की त्या ठिकाणी लोक रस्त्यावर उतरले. यावरून आपल्याला लक्षात येईल की बुद्धाचा विचार किती क्रांतिकारी आहे. अशा पद्धतीनं हा सिद्धार्थ आपल्याला सर्वार्थानं आपलं जीवन सुखी राहावं यासाठी प्रयत्न करतो. शाक्यात आणि कोलियात शांतता प्रस्थापित झाल्याचे पाच परिव्राजकांनी सांगितलेले वर्तमान सिद्धार्थाला अत्यंत अस्वस्थ करू लागले. एकांतात तो स्थितीचा पुनर्विचार करू लागला. परिव्राजक म्हणून पुढेही असे जीवन जगण्याचे काही औचित्य आहे काय याचा तो विचार करू लागला. मी आपल्या लोकांना कशासाठी सोडले? त्याने स्वतःलाच प्रश्न केला. युद्धाला माझा विरोध नाही, युद्धाला माझा विरोध म्हणून मी गृहत्याग केला. आता युद्धाची शक्यताच समाप्त झाली. आता माझ्यासाठी कोणती समस्या शिल्लक आहे? युद्ध समाप्त झाल्याचे कळल्यानंतर माझ्या समस्याही समाप्त झाल्या. गहन विचारांती त्याला नकारात्मक उत्तर मिळाले. युद्धाची समस्या ही मुळातच हितसंघर्षाची समस्या आहे. युद्ध समस्या ही एक व्यापक बृहत समस्येचा भाग आहे. हा संघर्ष राजे आणि राष्ट्र यांच्यातच नाही, क्षत्रिय आणि ब्राह्मणात आहे, गृहस्था गृहस्थात आहे, माता आणि पुत्रात आहे, पिता आणि पुत्रात आहे, भगिनी आणि बंधूत आहे, मित्रा मित्रात आहे. राज्यातील संघर्ष हा प्रसंगोपात असतो, परंतु वर्ग संघर्ष हा निरंतर असतो.
आणि हेच या जगी वेदना आणि दुःखाचे मूळ कारण आहे. मी युद्धाच्या कारणास्तव गृहत्याग केला आहे हे खरे आहे, परंतु शाक्य आणि कोलीय यांच्यातील युद्ध समाप्त झाले म्हणून मी स्वगृही परत जाऊ शकत नाही. मला स्पष्ट दिसते की माझी समस्या व्यापक विशाल रूप धारण करून माझ्या समोर उभी आहे. मला या सामाजिक संघर्षाच्या समस्येचे निदान शोधावयाचे आहे. पुरातन प्रस्थापित दर्शने या समस्येचे कोणते निदान प्रस्तुत करतात? यापैकी एखादे सामाजिक दर्शन मला स्वीकारार्ह आहे काय? त्याने स्वतःच प्रत्येक गोष्टीचे दर्शनाचे परीक्षण करण्याचा निर्धार केला. ज्यावेळेस युद्धाची परिस्थिती संपली, ज्या कारणासाठी सिद्धार्थाने प्रवज्जा घेतली, तो परिव्राजक झाला, ते कारण आता संपले होते. त्यामुळे तो स्वतःशीच चिंतन करू लागला, स्वतःशी बोलू लागला, स्वतःला प्रश्न विचारू लागला. हे द्वंद्व त्याने निर्माण केलं, कारण प्रश्न संपला होता. मग आता पुढचं औचित्य काय? आणि मग तो या द्वंद्वातून बाहेर पडत त्याला लक्षात आलं की हे राष्ट्र आणि लोकातलं जे युद्ध आहे हे युद्ध मोठ्या युद्धाच्या समस्येचा एक छोटासा भाग आहे. संघर्ष त्याला प्रत्येक ठिकाणी दिसतो. संघर्ष हा माता पित्रात आहे, संघर्ष हा पिता पुत्रात आहे, संघर्ष मित्रा मित्रात आहे, संघर्ष हा भाऊ बहिणीत आहे. त्यामुळे या संघर्षाचे कारण जे आहे हे आपण शोधले पाहिजे. आणि त्याने प्रवज्जा कायम ठेवण्याचा निर्धार केला. त्याने ठरवले की आता आपण त्यावेळी अस्तित्वात असलेले जे काही दर्शन असतील त्याचा अभ्यास करूयात आणि त्याच्यापैकी काही स्वीकारार्ह आहे काय याचा तो विचार करू लागला. पुढे काय होत? अन्य मार्गाचा शोध घेण्याची इच्छा मनी बाळगून गौतमाने राजगृह सोडले व तो आलार कालामच्या भेटीला निघाला. वाटेवर त्याला भृगु ऋषीचा आश्रम दिसला. सहज उत्सुकतेपोटी त्याने आश्रमात प्रवेश केला. आश्रमवासी ब्राह्मण समिधा गोळा करण्यासाठी वनात गेले होते. ते त्याच वेळी परतले. त्यांच्या दोन्ही हाती कुश, गवत, समिधा आणि फुले होती. ते आपल्या कठोर तपश्चर्येविषयी प्रख्यात होते. ते विद्वान म्हणून विख्यात होते. ते आपापल्या कुटीकडे न जाता त्याच्या दर्शनासाठी एकत्र झाले. त्याचे योग्य ते आदरातिथ्य केले. त्यानेही आश्रमातील श्रेष्ठांप्रती आपली श्रद्धा व्यक्त केली. तो सुज्ञ, तो ज्ञाता, तो मुक्तीचा उपासक, मोक्षाची कामना करणाऱ्या मंगल तपस्व्याच्या सहवासात कठोरतम तपश्चर्येच्या विविध विधींचे अवलोकन करीत आश्रमात फिरला. तो मृदू, तो कोमल, त्याने वेगवेगळ्या प्रकारच्या कठोरतम तपश्चर्येत मग्न अशा तपस्व्यांना त्या ठिकाणी पवित्र वनात प्रथमच पाहिले. त्यानंतर कठोरतम तपस्येच्या तंत्रात निपुण अशा भृगु ऋषीने गौतमाला तपश्चर्येचे विविध प्रकार आणि त्यांची फलप्राप्ती याविषयी माहिती सांगितली. धर्मशास्त्रानुसार जलोत्पन्न निराग्नी भोजन, कंदमुळे आणि फळे हाच तपस्व्याचा आहार होय. परंतु या व्यतिरिक्तही कठोर तपश्चर्येचे, आत्मक्लेशाचे विविध प्रकार, विविध पर्याय होते. काही तपस्वी पक्षाप्रमाणे दाणे टिपून जगत होते. काही मृगाप्रमाणे गवताचा आहार घेत होते. काही सापाप्रमाणे वायुभक्षण करून आपला निर्वाह करीत होते. काहींच्या देहावर मुंग्यांनी वारूळ केले होते. काही परिश्रमपूर्वक केवळ पत्थरातूनच आपले अन्न प्राप्त करीत होते. काही आपल्या दातांनी दळून अन्नग्रहण करीत होते. काही दुसऱ्याकरिता शिजवलेल्या अन्नातून जे उरेल त्यावरच निर्वाह करीत होते. काही निरंतर आपल्या जटा जळात भिजवून ठेवत आणि दिवसातून दोनदा अग्निदेवतेला अर्घ्य देत होते. काही माशासारखे जलचराचे जीवन जगत होते. त्यांचे देह कासवांनी कुरतडले होते. शरीर कष्ट, क्लेश, यातना हेच त्यांचे धर्मकार्य होते. अधिक क्लेश, अधिक कष्ट म्हणजे स्वर्गप्राप्ती. कमी क्लेश, कमी कष्ट म्हणजे मर्त्यलोकीचे वास्तव अशी त्यांची समजूत होती. शरीर कष्ट क्लेशाच्या मार्गाने सुखप्राप्तीचे त्यांचे प्रयास होते. दैहिक कष्ट, क्लेश, दुःख हेच पुण्याचे मूळ आहे अशी त्यांची धारणा होती. हे ऐकून गौतम म्हणाला, अशा तपस्व्यांना मी प्रथमच पाहतो आहे. तपश्चर्येसाठी दैहिक कष्ट, क्लेश हा नियम काही मला समजत नाही. या क्षणी मी एवढेच म्हणू शकतो की तुम्ही स्वर्गप्राप्तीसाठी समर्पित आहात, परंतु माझे समर्पण हे या जिवंत जगातील दुःखांच्या कारणाचा शोध घेऊन त्याच्या निराकरणाचा मार्ग शोधण्यासाठी आहे. आपण मला आज्ञा द्यावी. मी सांख्य तत्वज्ञानाचे अध्ययन करू इच्छितो. मी समाधी मार्गाचा अनुभव घेऊ इच्छितो. या मार्गाने मला अभिप्रेत असलेल्या समस्येचे समाधान सापडू शकते काय हे मी जाणून घेऊ इच्छितो. आपण आपापल्या तपश्चर्येने मग्न असतानाही मला उदार आश्रय दिला. आपल्या वियोगाचे दुःखही मला आपल्या आप्त स्वकीयांच्या वियोगासारखेच आहे. तुम्ही श्रेष्ठ तपस्वी आहात. तुम्ही आपल्या धर्म कर्तव्याबाबत दृढ आहात. पूर्वाश्रमीच्या श्रेष्ठ ऋषीच्या परंपरेचे आपण पाईक आहात. म्हणून आपण मला आवडत नाही किंवा आपल्या आदरातिथ्यात काही उणीव राहिली म्हणून मी काही आपणास सोडून जात नाही. मी जो आपल्या विषयाचा ज्ञाता आहे अशा मुनी अलार कालामकडे जाऊ इच्छितो. त्याचा हा दृढ संकल्प पाहून त्या आश्रमाचे प्रमुख भृगुऋषी म्हणाले, हे राजपुत्रा, तुझे ध्येय श्रेष्ठ आहे. युवा अवस्थेतच तू स्वर्ग आणि मुक्तीच्या यासंबंधी युवा अवस्थेतच तू स्वर्ग आणि मुक्ती या संबंधी गंभीरतेने विचार केला आहेस. तू मुक्तीला आपले ध्येय मानले आहेस. तू निसंदेह वीर आहेस. तू जे वदलास तेच तुझे ध्येय असेल तर तू त्वरित विंध्याचलाकडे गमन कर. तिथे मुनी आलार कालामाचे वास्तव्य आहे. त्याला निरपेक्ष सुखाचे ज्ञान प्राप्त आहे. त्याच्याकडून तुला त्याच्या मार्गाचे ज्ञान प्राप्त होईलही, परंतु मला भविष्य काही वेगळेच दिसत आहे. त्याच्या तत्वज्ञानाचे अध्ययन केल्यानंतर तुझे ध्येय तुला त्याही पलीकडे घेऊन जाईल. गौतमाने त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि तपस्व्यांना प्रणाम करून त्याने त्यांचा निरोप घेतला. तपस्व्यांनी सुद्धा निरोपप्रसंगी त्यांच्याप्रती आदर व्यक्त केला आणि तपश्चर्येनिमित्त वनाच्या मार्गास लागले. या ठिकाणी आपण थांबूयात. आपण जर बघितलं तर आलार कालामकडे जात असताना भृगुऋषीच्या आश्रमात गौतम थांबले आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांची परंपरा समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर त्यांनी ते बघितलं की तपस्वी तपस्या करत होते, देहाला कष्ट देत होते. कारण जेवढे अधिक कष्ट तेवढं सुखप्राप्तीचं, स्वर्गप्राप्तीचं अधिक चान्सेस. त्यामुळे या मोक्षप्राप्तीसाठी, या स्वर्गप्राप्तीसाठी ते प्रयत्न करीत होते. त्या ठिकाणी या भृगुऋषीच्या आश्रमामध्ये त्या तपस्व्यांना पाहून सिद्धार्थाने अनेक तपस्या, अनेक प्रकारचे कष्ट आणि अशा प्रकारचे कष्टातून स्वर्गप्राप्तीसाठी प्रयत्न करणे हे प्रथमच तो पाहत होता. जेवढे जास्त कष्ट तेवढा स्वर्गात जाण्याचा मार्ग अधिक प्रबळ या पद्धतीनं ती विचारसरणी होती आणि सिद्धार्थाला ते मान्य नव्हतं. सिद्धार्थ पुढे काय म्हणतो तर सिद्धार्थ म्हणतो की मला जिवंत माणसासाठी काहीतरी करायचे आहे, त्यांच्यासाठी सुखाचा मार्ग शोधायचा आहे, त्यामुळे मला आज्ञा आज्ञा द्या, मला पुढे जाऊ द्या. या पद्धतीनं सिद्धार्थ त्यांची रजा घेतात आणि आलार आलार कालामकडे जातात. त्यावरून एक लक्षात येतं की बुद्धाचा प्रथम जो कल आहे तो कल सुरुवातीपासून हा जिवंत माणसाला कसं सुख देता येईल याकडे आहे, त्या पलीकडे काही नाही. म्हणून बुद्धाचा धम्म हा जिवंत माणसांचा धम्म आहे, एवढेच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय भारत.